गेले 7 तास खराडीमधून निघालेला हा मोर्चा आत्ता येरवड्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे. येरवड्यातून शिवाजीनगर आणि शिवाजीनगरमधून औंधला आणि औंधनंतर तो पुढे पिंपरी चिंचवड मार्गे लोणावळे मुक्कामी जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की मोठ्या संख्येने मराठा समाज या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण द्या आणि त्या मागणीसाठी ते ठाम आहेत. मुंबईला उपोषण करणार आहेत आणि सगळा मराठा समाजाचा मोठा ताफा घेऊन ते आत्ता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. एकूणच आपण पाहतोय की गेले 5 दिवस झाला हा मोर्चा आंतरवलीतून निघाल्यानंतर नगर आणि pune आल्यानंतर आता सायंकाळी लोणावळ्याच्या दिशेने जाणार आहे. मात्र पुण्यामध्ये मोठ्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी येऊन या मोर्चामध्ये सहभागी होतोय. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देतोय. एकूणच सरकारने जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाहीत, जी मागणी ओबीसीमधून आरक्षणाची आहे ती मागणी मान्य होत नाही तोवर आपण ठाम असल्याचं सांगितलंय. सरकारने जरी मुंबईमध्ये आम्हाला जमावबंदी असेल किंवा इतर काय केलं तर आम्ही कायदेशीर त्याला उत्तर देऊ, कारण आम्ही शांततेच्या मार्गाने उपोषण करतोय असे जरांगे पाटील.